नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र Sachin Bharti, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत. आपण जे फायटो हॉर्मोन्स कंपनीची या शेती क्षेत्रामध्ये काम करत आहे, काम करता करता जे काही नवीन नवीन उत्पादन आणत आहे, तर त्या उत्पादनाचे आपण प्रत्येक पिकावर रिझल्ट घेतोय आणि ते रिझल्ट शेतकऱ्यांकडून ऐकून आम्ही फार समाधानी आहे. तुमचे आशीर्वाद असेच आमच्या पाठीमागे राहू द्या. तर मी आज अशाच एका प्लॉटमध्ये, कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आहे. श्री संतोष कांदे, राहणार दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. तर यांच्या प्लॉटला आपण एक दोन दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचा फायटो बूस्ट आणि सुपर ऍक्टिव्ह हे दोनच प्लॉट फवारणीसाठी दिले होते. तर या प्लॉटला त्यांनी याची फवारणी केली आणि फवारल्यानंतर त्यांना काही फरक जाणवला का, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडे जाऊन ऐकूया. तर नमस्ते, तुमचं नाव सांगा.
संतोष गणपत कांदे, दापूर.
तुम्ही 2 दिवसापूर्वी आमच्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे दोन प्रोडक्ट वापरले.
दोन प्रकार.
तर हे वापरल्या अगोदरच्या प्लॉटची परिस्थिती, वापरल्यानंतर काय फरक जाणवला माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
वापरण्याच्या अगोदर आहे ना, कोथिंबीर एकदम बारीक दिसत होती, वाफ्यात कोथिंबीर दिसत नव्हती. आणि त्याच्यानंतर वापरल्यानंतर 2 दिवसातच त्याचा रिझल्ट असं एक दिवसामध्ये 2 इंचाने साईज वाढली त्याची.
2 इंच हाईट वाढली.
हा, हाईट वाढली.
अजून काय फरक जाणवला?
काळोखी आली त्याला आणि थोडी पिवळपणा दिसत होता त्याला, तो पिवळपणा कमी झाला आणि त्याला असं हिरवागारपणा आला त्याच्या, काळोखी वाढली त्याच्यावर.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आता पावसाचे दिवस आहे, जून महिना संपत आलेला आहे आणि पावसाळी वातावरणात या भागामध्ये दोडी असेल, दापूर असेल किंवा सिन्नर पट्ट्यात या भागामध्ये बऱ्यापैकी कोथिंबीर केली जाते आणि कोथिंबीर ह्या पावसामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो इथं पिवळी पडून मरणे, पिवळी पडते, वाढ होत नाहीये.
वाढ होत नाही.
यांना 2 दिवसापूर्वी ते म्हणत होते की या प्लॉटमध्ये आल्यानंतर कोथिंबीर दिसत नव्हती.
दिसत नव्हती.
आणि आज तुम्ही सगळीकडे बघू शकता तुम्ही की कोथिंबीरची हाईट वाढली 2 दिवसामध्ये, साधारणतः 2 इंचानी हाईट वाढली.
2 इंचाने हाईट वाढली.
नुसती हाईट वाढली नाही शेतकरी मित्रांनो, हे बघा पानांची जी रुंदी आहे ती रुंदी वाढली आणि उंची वाढली. तर हे फक्त 2 दिवसाचे रिपोर्ट आहे आपल्या फायटो बूस्ट आणि सुपर ऍक्टिव्ह जे नावाचं प्रोडक्ट आहे, या दोन प्रोडक्टचे आपले हे 2 दिवसाचे रिझल्ट आहेत. तर तुम्ही वापरून समाधानी आहात का?
एकदम समाधानी, आनंदी आहे एकदम.
तर माझ्या शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता product?
वापरावा, त्याचा रिझल्ट खूप छान आहे आणि कोथिंबीर पिकासाठी आणि इतर भाजीपाल्यासाठी चांगलेच रिझल्ट द्यायचे आणि वापरावा.
नक्की वापरा. तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती केली की फायटो हॉर्मोन्स कंपनीचे जेवढे काही प्रोडक्ट आहे, फायटोजेल असेल, सुपर ऍक्टिव्ह असेल, नवीन फायटो बूस्ट असेल, फायटोग्रो 76 असेल, तुम्ही सगळ्या स्टेजला वापरून बघा, नक्की तुमचं समाधान होईल.
नक्की वापरा.
धन्यवाद.
धन्यवाद.